नमस्कार. आज पालखी मुक्काम आहे अथुर्णे भरणेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इंदापूरचे इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या गावामध्ये आज तालुक पालखी स्थळ असे भव्य आणि दिव्य केलेले आहे पालखीसाठी. सी सी टी व्ही कॅमेरे, बाथरूमची सोय, मुरुम रस्ते पाच पाच फूट उंच भरून घेऊन सिमेंटचे रस्ते बनवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, ब्लॉक टाकून रस्ते बनवलेले आहेत. आणि पालखी मैदानाला लागूनच हे क्रीडा संकुल बनवलेले त्यांनी अथुर्णे गावाचं. तर ह्या क्रीडा संकुलमध्ये ओपन जिम, क्रीडा संकुलमध्ये कबड्डी साठी मॅट, खो खो, क्रिकेटचे ground, football ground, volleyball, basketball ground, gym, कुस्ती मॅट असं सर्व काही ते बनवलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, बास्केटबॉलचं ग्राउंड आहे, पलीकडे टेनिसचं ग्राउंड आहे, हे ओपनचं ग्राउंड आहे. माऊली कुठून आला?
अकलूज.
किती वर्ष वारी करताय?
दोन तीन वर्ष झाली, तिसरं वर्ष आहे.
असं आहे. कशी वाटली वारी?
एकदम सब चांगली.
पाऊस कसा आहे ह्या वर्षी?
पाऊस बारामतीत थोडा, इथं भरपूर.
असं आहे. पाऊस समाधानकारक झालाय का ह्या वर्षी?
इथं समाधानकारक झाला, पाठीमाग नाही झाला.
शेती आहे?
शेती आहे.
मग पेरण्या वगैरे करून आलाय का सगळे?
हा, पेरणी करून.
असं होय. राहण्याची सोय होती का पालखीत?
हो, आम्ही आता बिन बिनदिंडीचंच आहे, पण प्रत्येक जागेला ठिकाण खाण्यापिण्याची व्यवस्था असते.
खाण्यापिण्या हां, खाण्यापिण्याची व्यवस्था असं होय.
हा,
आरोग्य कसं राहतंय पालखीत? बिघडतंय?
मस्तपैकी मस्तपैकी व्यवस्थित खाल्लं, व्यवस्थित राहिलं म्हणजे मस्त.
आरोग्य सोयी सुविधा जिथले तिथे व्यवस्थित भेटतात?
एकदम चांगलं, एकदम चांगलं, एकदम एकदम.
असं होय.
हां,
पालखीत अडचणी काय काय येतात?
काही सुद्धा अडचण येत नाही. बाथरूमच्या अडचण येत नाही, संडासच्या अडचण येत नाही, दवाखान्याची अडचण येत नाही, खाण्यापिण्याची अडचण येत नाही, जाग्यापासूनच.
असं होय. जाग्यापासून सगळ्या सोयी होत्यात.
हां हां, सगळं व्यवस्थित, जिथले तिथे सगळ्या सोयी.
नसले तरी जेवण येऊन घेऊन
असं पाऊस चालू असल्यावर चालू पावसात मग राहण्याचं काय अडचण?
राहण्याचं कुठं बी आसरा देते.
असं आहे.
हो, कुठं बी कोणाच्या बी घरी अशी बोलवून बोलवते.
माऊली म्हणून लय माऊली म्हणून कोणीही आसरा देते असं आहे.
हा, जेवण करून. हा,
हे गण लावण्याचं कसं आता तुमचं?
गंध आपण कसं आहे, आपल्या मनावर आहे.
हां हां
आपल्या मनात त्याने प्रेमानं दिले तर घ्यायचं, नाही दिलं तर दहाला असंच लावायचा, दोन न दिलं, चार न दिलं, असं असं लावत राहायचं.
हां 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 म्हणजे लावत राहायचं, गंध लावत राहायचं, तो इच्छेनं काय होईल ते होईल.
हा, स्वइच्छेनं काय राहील ते आपला बी खर्च निघू शकतो, हे बी होतंय सगळं.
हां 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 हो, वारी पण होते.
ए बाळा, पैसे पडले, पैसे पडले.
हां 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 ए ए मुलींनो.
आता काय एकदम सगळी चांगली सुविधा जाग्यापर्यंत जावी.
हम्म हम्म चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
रोड बघू शकता, पालखी व्यवस्था सध्याला मला वाटत नाही की पालखीची एवढी व्यवस्था म्हणजे कुठं केली जात असेल किंवा पालखी मुक्कामाच्या ठिकाण एवढं प्रशस्त आणि भव्य दिव्य कुठं बनवलेलं असेल. हे पाहू शकता उद्घाटन समारंभाचं बोर्ड. पालखी ग्राव पालखी मैदान माऊलीचे पालखीला असो किंवा तुकाराम महाराजांच्या कोणत्याही एवढं भव्य दिव्य पालखी मुक्कामाचे ठिकाण कुठेही बनवलेलं नाही की राहण्याचा मंडप, फॅन, लाईट, बाथरूम, मोठे प्रशस्त सिमेंटचे रोड, चिखल होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, आंघोळीचे आरोग्य सोयी जे जे जिथल्या तिथे. माऊली इथं का बसताय? तिकडे बसा ना, स्लॅबमध्ये जागा आहे ना. वारकऱ्यांसाठी गाळे मालकांनी गाळे मोकळे करून दिलेले आहेत, शटर उघडे करून दिलेले आहेत राहण्यासाठी.
माऊली कुठून आला? कुठून आला?
आम्ही नांदेडहून आलो.
नांदेडवरून.
हम्म.
गाव,
गाव अं, मुखेड तालुक्यात कोळनूर, तालुका मुखेड, गाव कोळनूर, जिल्हा नांदेड.
तालुका, जिल्हा नांदेड. किती वर्षापासून वारी करताय?
पाच सहा वर्षापासून आहे.
असं होय.
हम्म.
कशी वाटली वारी?
वारी चांगली आहे.
गावाकडे पाऊस झालाय?
पाऊस आम्ही येते वेळेस तर झाला नव्हता.
असं होय. आता काय गावाकडे फोन केलता का पाऊस वगैरेचा?
फोन केला तर पाऊस झाला म्हणजे.
असं होय. पाऊस झालाय. पेरण्या वगैरे काय?
पेरण्या पेरण्या झा- झाल्या.
पेरण्या झाल्यात? अर्ध्या अर्ध्या पेरण्या झाल्या. आता झाल्यात का? विचारलं का फोन करून?
पेरण्या झाली, करूनच आले आम्ही पेरण्या.
पेरण्या झाल्या. असं होय.
झाले म्हणून कालच लेकर लेट झाले म्हणून.
पेरण्या झाल्या म्हणून फोन केलता घरच्यांनी. असं होय. इथं राहण्याची खाण्याची सोय होती का पालखीमध्ये?
होते होते सर.
होते? असं होय. तुमचं दिंडीचं जेवण असतं काय? दिंडीचं जेवण असतंय.
त्याचे घर आहेत.
आणि पावसा पाण्याचे तंबू आहेत का दिंडीचे?
हाय.
आहेत का?
मोडकं तुडकं होऊन गेलं ते नुसतं वरच काय.
मुक्कामाची सोय प्रत्येक ठिकाणी असेल ना, कोणाला तरी जेवण दिलेलं? असं होय.
हाय, कोणाच्या तर घरी जावं.
चालतं. करमतं का वारीमध्ये?
चांगला आहे वारी.
नाही, घर प्रपंचा, नातू सुना मुलं सोडून.
नाही नाही बघा साहेब, देवाचं समाधान वाटते बघा आम्हाला.
नामस्मरण करायचं काय देवाचं.
एक महिनाभर हा घरला जायचे कोणा ते फोन लावत्यात, बरे आहो म्हणलं की इकडे थांबली इकडे बरे आहो.
असं होय. हां, असं होय.
हा
फोन लावल्यावर करमतंय होय. बर, असं का?
फोन लावलं की बरे आहो म्हणतात. आता आम्ही इकडे येड्यात उद्या देवापकड.
असं होय. चालतंय, धन्यवाद. हा, इथे एक माऊली जेवण करताय. माऊली कुठून आला?
आम्ही मोडली
मोडनिंब,
देवर आलो, देवर
मोहोळ तालुका, मोहोळ, जिल्हा सोलापूर. राहण्याची सोय होती का पालखीत?
पालखीत कधी पाऊस असला मग तेवढं सोसावं लागतं मग.
गावाकडे पाऊस पडलाय?
पडला की
पेरण्या वगैरे झाल्यात का? दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी वेळेत पाऊस पडलाय ना?
लई समाधान आहे.
समाधान आहे ना? वेळेत पाऊस झाल्यामुळे पेरण्या व्यवस्थित झाल्या.
झाल्या.
हां,
पेरणी करून इकडे निघालो.
असं होय. आता गावाकडे फोन केलता का? पेरणी पाऊस आहे का तिकडे? पाऊस चालू आहे थोडा थोडा. चालतंय. पाऊस आला तर कुठं राहता मग?
देवाच्या पालखी तळावर जायचं.
असं होय. देवाच्या पालखी तळावर. हम्म. चहा नाश्ता जेवणाची सोय होते? आरोग्य सुविधा भेटते ते काय? असं होय.
चालते, चालू द्या, जेवण करा. चाल, धन्यवाद. काय राहण्याची सोय नाही काय?
हां, म्हणून उभा.
विचारात पडलाय
हो, तेच विचार.
असं होय. कुठून आला?
आमचा उस्मानाबाद जिल्हा आहे, तुळजापूर तालुका, हो, गाव हे आहे जळकुटवाडी.
हां, गाव जळकोटवाडीत, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मान. किती वर्षापासून वारी करताय?
आता ही सातवा वर्ष.
सात वर्ष. पाऊस झाला का तुळजापूरला तिकडे जळकोटला?
लय झाला पिकं आमच्याकडे अशी अशी.
असं आहे. या वर्षी पेरण्या वेळेत झाल्यात म्हणायचं.
वे मिरगाला आमची पेरणी संपली.
असं आहे. गावाकडे फोन केलता का? पाऊस वगैरे चालू आहे का तिकडे?
चालू आहे, ब- लय पाऊस पडलेला.
असं आहे. पिकं वेळेत आल्यात म्हणायचं चांगले.
चांगल्याची.
असं आहे. वारीत राहण्याची खाण्याची व्यवस्था होती व्यवस्थित?
हां, खाण्यापिण्याची व्यवस्था मोप आहे, पण आज ही नऊ पाऊस असल्यामुळं.
थोडं पावसाचं अडचण येते का?
हां, दुसरं का नाही खायला काय
माऊली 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 ही भरपूर आता आज राहण्याची सोय आहे इथं. बघा, इथं शाळेमध्ये सुविधा आहे. इकडे मंडपात जायचं, नाहीतर इकडे कार्यालय आहे रोडच्या कडेला.
नाही नाही लोक लय हो, लय लोक आहेत ते आपले बकळ दिंड्याचे.
हां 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 बघायचं भरपूर घराची वसरे आहे प्रत्येकाची. माऊली म्हणलं की कुठेही सोय होती हो.
नाही देते ती जागा, तेच बघायला घेतली आमच्या.
हां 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 हां
काय कसं
भरले सभागृह आहे ते पुरं सगळी माणसं येते, दोघं तिघाच बसले.
मग तिघं बसल्यावर आणि तिघं कुठे
पुढे जागाच नाही, मग तेच म्हणलं मी. चला बघू कुठं बघू चला. पावसामुळे कसं अडचण आहे हो. सगळे मंदिर भरली ते.
मग पुढे जाऊ, पुढच्या मंदिर कोणतं आहे का बघू.
आता कुठलं आपल्याला काय माहित असतं मंदिर इथलं.
इकडे रोडच्या कडेला शाळेमध्ये जावा ना, कार्यालय आहे, शाळा आहे. कार्यालयात मुबलक जागा असणार आहे.
चला बघून रोडला चला. तुम्ही कोण जावं लागतं?
इथून मेन रोडने बाहेर निघाल्यानंतर हा होते सोय.
गल्ला झाली कार्यालय. कोणतं कार्यालय ती?
हे समोरच रोडलाच आहे. असं पण असतंय कधी कधी दिंडीमध्ये. आता जरा पाऊस चालू आहे आज, थोडं रात्रीचं जरा पावसाचं वातावरण दिसतंय. थोडं उभाऱ्याला राहावं म्हणून राहण्याच्या सोयीसाठी आता माऊलींचे तीन लोक ॲडजस्ट झाले. आता यांचं चाललेलं आहे की रस्त्याच्या कडेला तिथे शाळा पण आहे आणि कार्यालय, तिथे भरपूर जागा असेल. तसं प्रत्येक घरमालक कुणाचा गोठा असेल, जागा असेल, तिथे राहण्याची सोय असते मुबलक.
मला एक उघडून देत नाही ते.
नाही म्हणत नाहीत कुणाला माऊलींना. बोलणार असेल ना तर ती पाषाणाला पाझर फोडतोय. बोलणारा माणूस असेल, तोंडामध्ये गोडी असेल ना, तर कुठे बी राहण्या खाण्याची व्यवस्था होते. स्वच्छतागृह पूर्ण रोडच्या कडेनं सगळीकडे मांडलेले आहेत. लाईटची पाण्याची सोय आहे, ड्रम आहेत.
पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने वारकऱ्यांची अड अडचण होऊ नये यासाठी चालतं फिरतं गाडीमध्ये ए टी एम उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून खाण्यापिण्याचं किंवा पैशाचं कोणाला दिंडी सोडून जाणे किंवा दिंडी चुकली किंवा ए टी एम सापडत नाही असं होऊ नये, यासाठी त्यांनी चालतं फिरतं गाडीमध्ये ए टी एम गा ए टी एमला जाण्यासाठी पायऱ्या, डस्टबिन, चालतं फिरतं ए टी एम उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे आमदारांच्या गावाच्या मानाने त्यांनी जशा सोयी सुविधा उपलब्ध करून द्यायच्या होत्या त्याप्रमाणे दिलेले आहेत. हे ते इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे, राज्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री. वारी कशी, वारीत काय कमी जास्त हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर दिंडी मालकांच्या, चालकांच्या मुलाखती घेऊन काही समजत नाही. ज्यावेळेस सर्वसामान्य वारकऱ्यां वर्गाची मुलाखत घेईल त्यावेळी तुमच्या लक्षात येतं की वारी कशी.
हा देऊन
दिंडीत कुठून आला? गाव तुमचं?
यवत
यवत. पाऊस झाला का यवतला?
चालू आहे.
पेरण्या झाल्यात का?
पेरण्या झाल्या तर आधीच.
असं आहे. किती वर्षापासून वारी करताय?
आम्ही आता ते पंचवीस तीस वर्ष मग.
पंचवीस तीस वर्ष झालं. वारीत कसे कसे अनुभव येतात?
आता वारी ती काय असे पाऊस पाणी असल्यावर थोडी तारांबळ होती, इतर वेळेला बहुत भरपूर सोय असते.
असं आहे. आज राहण्याची सोय झाली का?
आज राहण्याची सोय आहे, माल मालकाने केली सोय चांगली.
असं आहे. मालकांनी केली. दिंडीचे जे जागे जागे ठिकाणी राहण्याची सोय असं आहे.
जिथं जिथं ठिकाणं असतात राहण्याची सोय असते. जिथं सोय नाही तिथं तंबू द्यायचे आपले.
दिंडीबरोबर तंबू असतील ना दिंडीबरोबर?
हो, सगळं संघ आहे सुविधा,
आरोग्य सुविधा आहेत का पालखीमध्ये?
आरोग्य सुविधा मिळतात रस्त्याने.
भेटतात का? आणि राहण्या खाण्याची खाण्यापिण्याची सोय काय
राहण्या खाण्याची ठिकठिकाणी सोय सुविधा केलेल्या असतात दिंडीच्या व्यवस्थित, काही अडी अडचण नाही.
व्यवस्थित होते? अडचण काय नाही? असं आहे.
फक्त पावसाच्या वेळेस थोडी तारांबळ होती, इतर वेळेस नाही.
असं. हां हां. कुठून आला माऊली?
ते आमचे जोडीदारच एकत्रच इथेच उतरली आमची दिंडी.
एकत्रच आहे. हां हां, बरोबर. हां हां हां. जी मालकांनी हॉटेलची रूम, हॉटेलचे टेबल खुर्च्या बाजूला ठेवून हॉटेलचे रूम मोकळे करून दिले वारकऱ्यांसाठी.
पुण्याचे कुठले
आळंदी आळंद आळंदीवरून आलो पार आम्ही.
गाव तुमचं?
आमचं गाव जारकरवाडी, पार अ, आंबेगाव तालुका,
तालुका?
आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा.
आंबेगाव तालुका. पाऊस झाला का आंबेगावला?
हो हो, पहिला झाला पण तरच परत नाही झाला.
नाही पाऊस नाही आता सध्या तर.
मग पेरण्या वगैरे झाल्या का नाही?
पेरण्या काही झाल्यात, काही तशाच आहे.
असं होय.
हो.
शेती कशावर चालते आता तिकडे शेती?
शेती आमचे अ, दिलीप वळसे पाटील आहे आमच्याकडं.
नाही नाही, बैलांनी शेती करताय की ट्रॅक्टरनी?
ट्रॅक्टरने. बैल काय उडून राहिले आता.
ट्रॅक्टरने. बैलांनी नाही होत आता. जनावर असतील ना घरी
घरी आहे
हा, जर्सी आहे,
दुधासाठी सांभाळायला?
ना, शेळी आहे, शे- शेळी आहे,
जर्सी वगैरे आहे, जर्सी.
हम्म जरशा गाय सांभाळ.
जर्सी गाय आहे.
देशी गाई नाहीत?
देशी गाय नाही.
असं, देशी गाई नाहीत.
देशी नाही आहे सध्या.
राहण्याची सोय झाली का
ये नाही इथं नाही ना, इथं इथंच आता आता ते अ, हरिपाठ करायला
नाही, राहण्याची सोय नाही, असंच आहे.
इथे?
गेले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह अंथुर्णे इथं राहिलं का?
हा हा, इथं आलं.
हां हां
इथं इथं हे- गाडी उभी आहे, एक अ, हे लावलं इथं दिंडीची आमची.
हां हां बरोबर.
हम्म. हे बघा इथं दिंडी ते
हां हां. दिंडीची जेवणाची सोय असते का जागोजाग?
ते आ, ते आता मग हरिपाठ करायला गेले ना
हा, काही काही
हां,
तिथं तिथं दिंडी
दिंडीची बी असते, काही
असं का?
काही काही दिंडीचे.
दिंडीची असते, काही मग ते पंक्ती देतात वगैरे.
हां हां, असं होय.
हा, चांगले कार्य, चांगली मंडळी आहे सगळे, देवाची सेवा करतात पांडुरंगाची.
चालते चाल. आरोग्य चांगलं राहतं ना दिंडीत?
हो, अजूनपर्यंत ठणठणीत.
हा आहे.
चालण्याचा व्यायाम होतोय, रोजची रोज चहा नाश्ता जेवण खाणं ताजं, आणि देवाचं नामस्मरण असल्यामुळे वर्षभर आरोग्याचं म्हणजे टेन्शन नाही.
हो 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 हो, टेन्शन नाही.
किती वर्षापासून वारी करता?
दोन वर्ष आलं.
अ, दुसरं दुसरं वर्ष आहे. आता दोघं रिटायर झालो म्हणलो.
असं आहे असं आहे. कश कुठल्या खात्यात होता?
तो तो त्याला विचारा, <laughs> तो सांगाल सगळं.
कुठे होता तुम्ही?
मी पोलीस खात्यात आहे.
असं होय.
वानवडी.
पुन्हा सिटीला
पुणे सिटीला होता, आता रिटायर झाला. आणि तुम्ही?
S R P S R P होतो नाही, एस आर पीत होतो मी जवळजवळ चोवीस पंचवीस वर्षे.
असं होय. हां हां हां
मग नंतर सिटीला बदलून गेलो, पुन्हा सिटीला होतो सात वर्ष.
हां, असं होय. हां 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 हां.
आता गेल्या वर्षी रिटायर झालो.
तुम्ही?
ते कंपनी.
असं होय. चाल, धन्यवाद.
मुं- मुंबई.
हां हां. माऊली, राहण्याची सोय नाही काय तुमची?
नाही हो.
तुमची दिंडी नाही?
दिंडी नाही, आम्ही व्यापारी आहोत.
हां,
व्यापारी आहोत.
असं होय.
हा हा, पाऊस आला म्हणून चाललो होतो ना.
दुकान आहे तुमची. राहण्याची सोय आता इथं पत्र्यामध्ये चांगली आहे की?
नाही, बाथरूमला पाणी येतं.
तुम्ही कुठले?
आम्ही पंढरपूर.
पंढरपूरचे. आता देहूपासून आला प पालखी बरोबर?
हा.
असं होय. आता पंढरपूरपर्यंत परत जायचं. हम्म. हां हां हां, चालते, चला धन्यवाद. माऊली, राहण्याची सोय नाही काय झाली?
हां, तेवढंच आहे. राहणे सोडं लय अवघड आहे.
असं. कुठून आला?
अं, आळंदीपासून आलो.
गाव?
गाव अं, बार्शी तालुका.
बार्शी तालुका.
तालुका अं, धामणगाव.
गाव? धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां.
किती वर्षापासून वारी करताय?
अं, दिंडीला द- चार पाच वर झाली.
असं होय.
हां.
दिंडीत नाही का असं वारी बरोबर चालत राहताय?
रिकामा रिकामा वारी बरोबर. ते काय म्हणलं दिंडीवाले काय करायला, ते जाग देवळं बी पकडायला, ते आम्हाला अडचणी आली.
हां, असं आहे.
मोक मोकळ्या माणसाला खाण्यापिण्याची सोय होते,
खाण्यापिण्याची सोय होते का? आरोग्याची सोय भेटते का?
आरोग्याची मिळते.
असं होय.
फक्त आम्हाला फक्त अडचण काय करायला ते हा पाऊस आल्यामुळं न दिंडीवाले थोडी कुठंच शिल्कू देत नाही ते रिकाम्या माणसाला.
फक्त आज पाऊस आल्यामुळं. हां, गावाकडे पाऊस झालाय का?
झाला
पेरण्या वगैरे व्यवस्थित झाल्यात?
हो पेरण्या
असं होय. मग आता राहण्याचं काय करताय?
राहण्यात हे काय इथं
इथं बसून
नाही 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 इकडे विचारा ना का, पाठीमागे हॉल आहे.
हा
नाही, ते दिंडीवाले आलेत ना,
हो, पण अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये भरपूर जागा आहे, दिंडीवाले एवढे लोक नाहीत.
दिंडीवाले शिरी
आणि इकडे पाठीमागे बघा ना, घराची बंगल्याची ओसरी असेल ना कोणाची तरी.
बघून आला म्हणून एक दुकानापाशी येऊन बस.
बघून आलं फिरून फिरून
त्या मेन हायवेला शाळा आहे पलीकडे, शाळा आणि कार्यालय आहे बघा ना तिथे. सोय.
बरोबर,
एकंदरीत वारी चांगली वाटते का कशी वाटते?
एकदम वा- वारी चांगली आहे.
म्हणजे दुःखदायक आहे, त्रासदायक आहे का आनंदी आहे?
त्रास फक्त व्हायला कुठल्या त्या दिंडेवाला त्रास व्हायला.
दिंड्यावाले आहेत.
हां हां
ते- ते काय करायचं, ते कुठं जागा शिल्लक देणार ती, म्हणजे इथं नाही आम्ही केलंय, आमचे दिंडीवाले आहे त्यांचा त्रास व्हायला फक्त, बाकी काय नाही.
हां हां हां
नाही तर बाकीचं वातावरण सगळं चांगलं आहे.
असं असं चाल.
हा.
मग तुमचं काय म्हणणं आहे? नुसता फक्त हसताय तुम्ही. होईल सोय कुठतरी बघा. माऊली माऊली म्हणल्यानंतर रात्रीचे शॉर्ट व्हिडिओ म्हणजे आपले पाहत चला की पाऊस चालू असल्यानंतर वारकऱ्यांचं काय अवस्था होते. आता ह्या मावशी वय जास्त आहे, पण आता दुकान बंद होण्याची वाट बघतायत, कारण की दुकानाच्या पुढे हा पत्रा उतरवलेला आहे, जेणेकरून दुकान बंद झाल्यावर ह्या पत्र्याच्या आसऱ्याला पावसाचं झोपता येईल म्हणून आता मावशी बसलेले आहेत. म्हणजे दिंडीतील लोकांचे हाल नाहीत, फक्त हे दिंडीबरोबर जे चालणारे सेपरेट आहेत त्या लोकांचे जरा राहण्याचे, पावसा पाण्याचे जरा अडचण होते. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की लोक पावसात कसे कसे बसलेत, कसे कसे अडचणी होत्यात, ते आपण व्हिडिओ बनवलेले. बघा, माऊलींनी स्वतःची एकट्याची सोय केली, पावसा पाण्याचं काही का असेना पण आपलं आसऱ्याला आपलं कागद हातरून झोपले. म्हणजे वारीतील सत्य परिस्थिती जर बघायची असेल तर प्रत्यक्ष येऊन अनुभवणे की वारीत कसे असते, काय चालतं. ते दिंडी मालकांच्या मुलाखती घेणं किंवा ट्रस्टवाल्यांच्या मुलाखती घेणं, त्याच्यातून काहीच म्हणजे पालखीतला अंदाज येत नाही की पालखीत काय चाललेलं आहे.
हो का, दिवसभर गाडा चालवला खेळण्याचा, आता दमल्यामुळे माणूस दुकानाच्या बाहेर झोपलेला आहे. पालखीमध्ये खाण्यापिण्याचं मुबलक आहे, आरोग्य सुविधा भरपूर आहेत, परंतु राहण्याचंही काही नडत नाही. फक्त जर पाऊस आला, पाहू शकता पायरीपाशी माणूस कसं झोपलेला आहे दुकान बंद होण्याची वाट बघण्यासाठी. पाऊस आला तर फक्त दिंडी व्यतिरिक्त चालणाऱ्याचं म्हणजे हाल होत आहेत झोपण्याचं, बाकी आरोग्य सुविधा मुबलक आहेत. व्हिडिओ खूप मोठा होतोय, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.